पक्ष बसपा, उबाठा उद्धव ठाकरेची शिवसेना, त्या तिन्ही पक्षाच्या वतीनं आज हे पॅनल आपण जाहीर केलेलं आहे आणि याचा शुभारंभ आज रोजी चिंगी भाषेच्या मंदिरापुढे झालेला आहे. त्यामुळं आज सगळे उमेदवार आपल्या गरजेचे आहेत. सगळ्या उमेदवारांनी चिंगी भाषापुढे शपथ घेतलेली आहे की आम्ही पूर्णपणे पॅनलचा प्रचार करू आणि पॅनल सगळ्याच्या जास्तीत जास्त मतांनी निवडून आणू, असं प्रत्येक उमेदवारांनी आणि त्यांच्या नेत्याने तिथे चिंगी भाषेपुढे कबूल केलेलं आहे. त्यामुळे कोणतं अफवा हे का करावं लागलं? काँग्रेस किंवा भारतीय जनता पार्टीचे लोक अफवा पसरा फार हुशार आहेत. अहो, तुमचा उमेदवार एकच चिन्ह मागायला आहे, अमुक करायला लागलाय, म्हणजे आमच्या आमच्यामध्ये फूट पडण्याचा त्यांचा मोठा प्रयत्न चालू आहे, एवढं लक्षात ठेवा. आजचंच उदाहरण सांगतो तुम्हाला. आमची वेळ इथं 11 वाजता ठरली होती, 11 ते 1 ही आम्हाला दिलेली वेळ होती. भारतीय जनता पार्टीच्या लोकांना 11 वाजता वेळ होती. त्यांची वेळ संपल्यानंतर त्यांनी कुठल्या मार्गाने जायचं हा मार्ग सुद्धा पोलिसांकडे त्यांनी कबूल केलेला होता. तिथं शिवाजी पुतळा, शिवाजी पुतळ्याकडून खाली जायचं आणि मग तिथं बसवेश्वर पुतळ्याला जायचं, त्यांचा मार्ग होता. आणि आमचा जो मार्ग आहे आम्ही नियमाप्रमाणे दिलेल्या त्या मार्गाने आम्ही येत होतो. पण हे पोलीस खातं का झोपले मला काय कळत नाही. त्यांना दिलेल्या मार्गाने त्यांनी न जाता आमच्या समोर यायचं आणि दंगल घडवायची हा त्यांचा नियोजित कट होता की काय, अशा प्रकारची शंका आम्हाला येते. पोलीस खात्याचं पहिलं काम आहे की ज्या मार्गाने तुम्ही मोर्चा किंवा रॅली काढलेली आहे त्याच मार्गाने काढायचे, ज्या त्या नेत्याचं काम असतंय. परंतु भारतीय जनता पक्षाने सत्तेचा गैरवापर करून आमच्या रॅलीच्या पुढं समोर रॅली आणायची आणि काहीतरी गडबड व्हावी या उद्देशाने त्यांनी रॅली काढली. त्याच्या DYSPच्या PIने चौकशी केली पाहिजे आणि त्यांनी बेकायदा मार्गाने जी रॅली काढली त्याच्यावर त्यांनी गुन्हे दाखल केले पाहिजेत, अशी आमची पहिली मागणी आहे. आता आपण सगळेजण बघतोय गोपीचंद पडळकर घोड्यावर बसून आलाय. आता त्याला जनतेने घोड्यावर बसवले की एकदा, पुन्हा कशाला घोड्यावर बसवते? म्हणजे अशा पद्धतीनं लोकांमध्ये भ्रम निर्माण करायचा, समोरासमोर यायचं आणि जातीवादाचं विष पेरत बसायचं. भारतीय जनता पार्टीचं काम काय? समाजा समाजामध्ये भांडणं लावायची, जाती जातीमध्ये भांडणं लावायची. गोपीचंद पडळकर एकदा मुस्लिमाच्या विरुद्ध बोलतोय, एकदा ख्रिश्चनाच्या विरुद्ध बोलतोय आणि बोलतोय म्हणजे अगदी भाषण भाषेत, अगदी थर्ड क्लास भाषेत बोलतोय. देवेंद्र फडणवीस काही माणसं असेच पेरले की यांना समाजामध्ये असंतुष्टता निर्माण करण्याचं काम या आमदार नेत्यांनी करायचं, अशी सुपारी देवेंद्र फडणवीसने घेतल्यामुळं आपल्या आपल्या समाजामध्ये भांडणं लावायचं, जाती जातीमध्ये भांडणं लावायचं आणि विकासाच्या गप्पा मारायच्या. मग काय सांगतो तुम्हाला, कसं ते जनावराचं प्राणी संग्रहालय मग हिशोब केला त्यानं, अहो 400 प्राणी आणतो होते त्यानं. 400 प्राणी म्हैसूरच्या ह्याच्यात नाही, मुंबईला नाही 400 प्राणी. अहो आणते कुठले ना प्राणी? आता तुमचे जे प्राणी फिरायला लागले का त्यांच्यासाठी ते संग्रहालय करायची पाळी आली. काय तुमच्याकडे काय तिथं? अरे चांगलं विधायक काय तर तुम्ही बोलायचं शिका ना. ज्या गोष्टी वास्तवात येत नाहीत त्या गोष्टी सांगण्याचं काम हा गोपीचंद पडळकर करायला लागेल. जिल्हा परिषद निवडून गेला, उमदीमध्ये सांगितलं 2000 एकराची MIDC करतो, 10,000 मुलांना नोकरी लावतो मला. इकडं दकडेवाडीला ना कुलालवाडीला तिथं म्हणलं 2 सूतगिरण्या करतो मला. ते गेलं राहिलं. जे आश्वासन दिले ते आश्वासन पाळायचं नाही. आणि जतच्या लोकांना सुद्धा भूलभुलैया करण्यासाठी जिथं संग्रहालय आणतो, विजित करतो, खोटं जातं सांगून लोकांना फसवण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी करते. आणि काँग्रेसचं सरकार बोलले आता हे आमचा विक्रम सावंत अजूनही त्याच्या डोक्यात तुमचे बबलेश्वर गेले नाही. अजूनही सांगते तुमचे बबलेश्वर पाणी आणतो, पाऊस पडला की तुमचे बबलेश्वरचं पाणी आलं म्हणून सांगते. म्हणजे हा एक नंबरचा थाप आहे, त्याच्यापेक्षा फक्त नंबर थापेबाज गोपीचंद पडळकर आहे. अशा दोन थापेबाजापासून तुम्ही लांब राहिला पाहिजे. आणि एक सक्षम पॅनल आमच्या उमेदवारांनी आमच्या सगळ्या नेत्यांनी सांगितलंय, अतिशय उच्च विद्या विविध पॅनल आहे, चांगले मुलं आहेत तिथं, चांगल्या महिला आहेत, सगळ्या ग्रॅज्युएट महिला आहेत, काही इंजिनियर आहेत. त्यामुळे शहराचा जो विकास करायचा आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने करतील. शहराचा विकास काय करायचा आहे आता सरकारने आपल्या सगळ्या पक्षाच्या वतीनं जाहीरनामा आपल्याला वाचून दाखवलेला आहे. त्या पद्धतीनं आमचं पॅनल तुम्ही निवडून दिल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं शहराचा विकास करू तेवढा आम्ही तुम्हाला शब्द देतो. खोटं बोलून आपल्याला मतदान पार पाडायचं नाही किंवा नंतर तर थापा मारायचा आम्हाला सगळं नाही. जे आम्ही करू ते तुम्हाला आम्ही आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आपण निश्चित राहावा की आज जनतेने आमचा विश्वास ठेवलेला आहे. आजची रॅली बघितली तुम्हाला लक्षात आलं असेल, आमच्याकडे तर पगारी बाया कोणी नव्हत्या. 500 रुपये पगार द्यायचं आणि रॅलीमध्ये आणायचं ही पद्धत आमच्याकडे नाही. आमच्याकडे जे आलेले आहेत ना ते खरे कार्यकर्ते आणि आमच्या पॅनल प्रेम असे लोक आले. त्यामुळे भाडोत्री कोणी आमच्याकडे नाही, तरी सुद्धा आमची गर्दी त्यांच्यापेक्षा जास्त झालेली आहे. त्यांना त्याचा हेवा वाटावा अशा पद्धतीनं आपल्या जनतेचा पाठिंबा आपल्याला आहे. त्यामुळे आपलं निश्चित पॅनल हे सर्वपक्षीय पॅनल आहे, राष्ट्रवादीच्या चिन्हावर आहे, काही त्यांच्या बसपाच्या चिन्हावर आहे. त्यामुळे ह्या हत्ती आणि घड्याळ ह्या चिन्हावर सगळ्यांनी मतदान करायचं नेते म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठरवले आहे. आपण सुद्धा आमच्या पॅनलला मदत करण्यासाठी प्रिंट मीडिया, हे मीडिया, काही मीडियामध्ये बघतोय आम्ही, आमचं पॅनल आम्ही जाहीर केलं तरी सुद्धा काही पेपरमध्ये त्या पॅनलची नावं आली नाहीत. आणि ती दोन्ही माणसं आहे असे इथं त्या गोपीचंदचे हस्तक आहे. मी जाहीरपणे तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीनं मीडियाने करू नये. आम्ही जे सांगतोय तुम्हाला ते तुम्ही छापा ना, तिथं ते तुम्ही लिहा. तसं न करता अशा पद्धतीनं एकतर्फी वार्ता देण्याचा प्रयत्न तुम्ही करू नये. आम्ही जे बोलतोय ते तुम्ही छापायला काहीच हरकत नाही. आणखी एक आपल्याला सगळ्यांना विनंती आमच्या उमेदवार आणि नेत्याला आपल्या इथून जरा शिवाजी पुतळ्याकडे जातोय. शिवाजी पुतळा झाले की आंबेडकर पुतळा करून सगळे लोक घरी जातील. उमेदवार आणि त्यांचे नेते मंडळी पुढची दिशा ठरवण्यासाठी आपली सभा आमच्या ऑफिसमध्ये केली जाईल. त्यासाठी सर्व उमेदवार आणि त्यांचे नेते मंडळी त्यांनी त्या ठिकाणी यावी आणि पुढची दिशा काय करायची ते त्यांना सांगितलं जाईल. त्यामुळे जाहीरपणे सांगतो, सगळे उमेदवार आंबेडकर पुतळ्याला हार घातल्यानंतर तिकडे जातील, बाकीचे लोक आपले येतील. त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा.